श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्त्रियांबद्दल आपल्या धर्मशास्त्रांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये बराच उल्लेख केलेला आहे की स्त्रीचं वर्तन कसं असावं. त्याचसोबत ज्या घरामध्ये स्त्रियांचा अनादर केला जातो, स्त्रीला कमी लेखलं जातं, अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी नांदत नाही. आणि त्यासाठीच आपल्या घरामध्ये कोणतीही स्त्री दुःखी राहू नये याची काळजी ही प्रत्येकानं घेतली पाहिजे, तरच घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहते, असं अगदी गरुड पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील त्याचा उल्लेख आढळतो की प्रत्येक स्त्री ही देवी स्वरूप असते, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचं रूप असतं आणि ज्या घरातली स्त्री ही आनंदी असते, सुखी असते, समाधानी असते, त्या घरामध्ये लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. त्याचबरोबर घरामध्ये बऱ्याच स्त्रिया असतात, म्हणजे जसं की सासू, ननंद, बहीण, आपण स्वतः एकमेकींचा आदर करायला शिका. फक्त पुरुषांनी स्त्रियांचा आदर केला पाहिजे असं नाही, प्रत्येक स्त्रीने एकमेकींचा आदर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ते शिकलात तर जे काही पैसा तुमच्या घरामध्ये येईल तो टिकून राहण्यासाठी मदतही होत असते. आता आज आपण जाणून घेणार आहोत की स्त्रियांनी झोपण्यापूर्वी असं कोणतं काम करायचं आहे की ज्यामुळे घरात लक्ष्मी ही हसत हसत येईल आणि आलेली लक्ष्मी कधीही घरातून बाहेर जाणार नाही, उलट्या पावली माघारी जाणार नाही. तर बऱ्याच स्त्रिया भरपूर काम करतात दिवसभर आणि अगदी कंटाळून जातात आणि अशा वेळी खरकटी जी भांडी असतात, जेवण झाल्यानंतरची जी भांडी असतात तर ती तशीच ठेवतात. तर ही एक चुकी आपल्याला प्रामुख्याने टाळायची आहे. तुम्ही कितीही दिवसभर काम केलं, कितीही कंटाळा आला तरी देखील संध्याकाळची जी रात्रीची भांडी आहेत ती स्वच्छ करूनच आपल्याला झोपी जायचं आहे. त्याचसोबत आपलं किचन सुद्धा नेहमी स्वच्छ राहील याची देखील खबरदारी घ्यायची आहे. आता वळूयात आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे आपल्याला धन श्रीमंत करण्याचा. तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या घराची प्रगती होईल, घरात अगदी लक्ष्मी हसत हसत घरात येईल आणि हसत खेळत तुमच्या घराचं वातावरण हे निर्माण होईल. हा उपाय जो आहे तो सलग 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसानंतर तुम्हाला अतिशय जबरदस्त प्रचिती अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि अनुभव यायला लागला की हा जो उपाय आहे तो शेवटपर्यंत, जोपर्यंत तुम्ही आहात, जोपर्यंत तुम्हाला श्रीमंती हवी आहे, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता हवी आहे, तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे.
ज्यावेळी तुमचं सगळं काम उरकेल, ज्यावेळी तुम्ही अंथरूण टाकणार आहात, तुम्ही आता झोपणार आहात, तर झोपण्यापूर्वी आपल्याला एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. हा तांब्या तांब्याचाच असावा, तांब्याच्याच धातूचा तांब्या असावा. त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि तुमचा हॉल जिथं तुमचा मुख्य दरवाजा आहे त्या रूममध्ये मधोमध आपल्याला हा जो तांब्या आहे पाण्याने भरलेला तो ठेवायचा आहे. असं जर करू शकत नसाल तर हॉलच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा भरलेला तांब्या ठेवायचा आहे. बघा, एकतर जो तुमचा हॉल असेल त्याच्या मधोमध ठेवायचा किंवा मग तुमच्या हॉलचा ईशान्य कोपरा जो येत असेल त्या कोपऱ्यामध्ये ठेवायचा. हा तांब्या ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, तुमचे इष्टदैवत जे असतील त्यांचं स्मरण करायचं आहे, तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे आणि ती हळदीची चिमट ही त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. नंतर त्या पाण्याच्या तांब्याला नमस्कार करायचा आहे की आजपासून माझ्या घरामध्ये लक्ष्मी छमछम करत येणार आहे, हसत खेळत येणार आहे आणि हसत खेळतच माझ्या घरामध्ये निरंतर वास्तव्य करणार आहे. हे शब्द आपल्याला त्या तांब्याजवळ बोलायचे आहेत आणि नंतर नमस्कार करायचा आणि आपल्या अंथरुणावरती येऊन झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सकाळी उठाल त्या दिवशी जर आता साहजिकच स्त्रिया आहात, जर तुम्हाला पिरियड वगैरे आले तर अशा वेळी प्रथम आंघोळ करायची आहे. आंघोळ करायची आणि मग त्या तांब्याला हात लावायचा आहे. जर पिरियड वगैरे नसतील, अगदी रेग्युलरचे दिवस असतील तर तुम्ही झोपून उठल्या उठल्या पहिल्यांदा तो तांब्या हातामध्ये घ्यायचा आहे, दरवाजा उघडायचा आणि आपल्या दरवाजाच्या उंबरठा जो असतो मुख्य उंबरठा त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे ते, आणि ते पाणी सगळ्या अंगणामध्ये, तुम्ही अगदी फ्लॅटमध्ये जर राहत असाल तरी सुद्धा तुमचा जेवढा एरिया आहे, 1-2 फरशीचा किंवा 3 फरशांचा जो एरिया असतो मुख्य दरवाजाच्या बाहेरचा, त्याच्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. अंगण असेल तर आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे, पण लक्षात ठेवा सुरुवात कशी करायची आहे, पहिल्यांदा दार उघडायचं आणि नंतर हे पाणी आपल्याला प्रथम मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि मग आपला जो पाय आहे तो उजवा पाय बाहेर टाकायचा आहे आणि संपूर्ण त्या मुख्य दरवाजाच्या समोर हे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. जर एखाद्या दिवशी संबंध झाले तर अशा वेळी सुद्धा आंघोळ केल्यानंतरच या तांब्याला हात लावायचा आहे. एवढाच नियम आहे, बाकी कोणताही नियम नाही. नॉनव्हेज खाल्लं असेल तरी सुद्धा तुम्ही हा तांब्या संध्याकाळचा अशाच पद्धतीने भरून ठेवू शकता.
पिरियडचे दिवस असले तरी सुद्धा तुम्ही संध्याकाळचा अशा पद्धतीने हा तांब्या भरून ठेवायचा आहे. असं काही नाही की पिरियड आहेत म्हणून मी या तांब्याला हात लावू शकत नाही. मात्र पिरियडमध्ये तुम्ही जी हळद वापराल ती हळद सेपरेट असावी. चांगल्या हळदीला सारखा सारखा हात लावायचा नसतो. ज्यावेळी आपण शुचिर्भूत असू अशा वेळी कसं असतं, कोणत्याही वस्तूला आपण हात लावले तरी त्याचा दोष आपल्याला कधीही लागत नाही आणि तोच दोष लागू नये याच्यासाठी आपल्याला पिरियडमध्ये जी हळद आपण त्या तांब्यामध्ये टाकण्यासाठी वापरू त्याची डबी एक छोटीशी सेपरेट बाजूला ठेवायची आहे. देवाची हळद नेहमी सेपरेट असावी. खाण्याच्या हळदीचा उपयोग जो आपण खाण्याचे पदार्थ बनवण्यासाठी जी हळद घेतो तीच हळद आपण कधी देवाला वापरायची नसते, कारण त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. एक तर हे कलियुग आहे, प्रत्येकाला भरपूर काम करावं लागतं आणि या काम करत असताना ही सगळी जी कामं आहेत, जी जबाबदारी आहे ती पार पडत असताना आपल्याकडून अशा काही नकळत चुका होतात देवाच्याबद्दल की त्यामुळे आपल्याला दोष लागायला सुरुवात होतात. तर कमीत कमी आपल्याला जास्त देवदेव नाही जमलात काही हरकत नाही, दोष लागू नये याची फक्त काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो कंटिन्यू 21 दिवस पूर्ण करायचा आहे. अगदी सूतक जरी आलं तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. तांब्याचा तांब्या जर तुमच्या घरामध्ये नसेल तर अशा वेळी तुम्ही निळ्या रंगाची बादली वापरू शकता. निळ्या रंगाची छोटीशी बादली घेऊन यायची आहे किंवा असेल तुमच्या घरामध्ये आधीपासून तर तुम्ही ती बादली सुद्धा पाण्यासाठी वापरू शकता. अट फक्त एकच आहे, या दोन्हीपैकी जे कोणतं भांडं तुम्ही यूज कराल घ्याल ते पूर्ण पाण्याने भरलेलं असलं पाहिजे. अर्धी बादली घ्यायची नाही, अर्धा तांब्या घ्यायचा नाही. हा उपाय 21 दिवस करून पहा, तुमच्या आयुष्यामध्ये अगणित असे बदल घडून यायला सुरुवात होतील. आणि हा उपाय कंटिन्यू चालू ठेवा की ज्यामुळे घरात नेहमी लक्ष्मी माता हसत हसत प्रवेश करेल. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.